चला पुढचे पैलवान, ज्यांच्या कुस्त्या मगाशी जोडलेल्या आहेत ताबडतोब आखाड्यावरती चला. उदयराज पाटील आणि सुदर्शन पाटील चला. अर्णव पाटील आणि केदार हिवडे, शौर्य दिंडे आणि श्रेयराज पाटील नागराळे चला. 44 नंबर जाहिरातीवरची कुस्ती आत दिली. वैभव भोसले आतवरतीकर पलूस आणि आनंद जाधव वांगी अशी कुस्ती लागते. लावा. 56 नंबरची कुस्ती आखाड्यावरती आले. प्रत्येक शिंगाडे संभाजी जाधव कुस्ती केंद्र, सूर्यकांत जाधव सरांचा पट्टा आणि सम्राट चव्हाण वाळवा अशी कुस्ती लागत्या. लावा.
पकडून लावा, पकडून.
विनायक जाधव आळसन, शौर्य डुबल नागराव अशी कुस्ती लागत्या. लावा. तीन कुस्त्या सुंदर. तिकडे पोकळ गिस्सा मारण्याचा सुंदर प्रयत्न. तेव्हाच कलाजंग डावाचं नाव कलाजंग नाही, अजून कुस्ती चितपट नाही. सुंदर टेक्निक केलं होतं, सुंदर डाव प्रतिडाव करा. तीन कुस्त्या लागल्या. अतिशय शिस्तबद्धपणे मैदानावर प्रारंभ झालेला.
रणजित कुठं आहे?
पलीकडच्या बाजूला गदालोट मारण्याचा प्रयत्न करतोय. वरचा कब्जा घेतोय, खालचा गदालोट मारतोय.
नारळाची कुस्ती आहे, त्याला 200 रुपये दे की मग कशाला घेतलंय त्याला? दे 200.
काय कुस्ती लागल्या बघा.
भवन
अरे सज्जाचा पोरगा आहे, दे त्याला.
फार चांगल्या तीन कुस्त्या लागलेल्या आहेत.
तुला काय सांगितलंय मगाशी म्या?
ए
कुठल्या सज्जय पोराला?
हो गेला.
जाहिरातीवरचे
स्वराज पाटील दोन आहेत.
पैलवान तयारी लागा. 30 नंबर पर्यंत आपल्या सर्वांना पहिला आणि दुसरा पुकार आहे.
नवा नवा देवळा बसला याचा पोरगा आहे.
ए सायकल नाही याला पैसे द्या जाऊ
तेव्हाच तिकडे खालून निघून जाण्याचा प्रयत्न सुरू झालेला.
नाही ती पाटील.
बिल्ला
वरचा मात्र कब्जा मजबूत करतोय.
आता बरोबर झालं रंजा.
अनुज जाधव का? हा, वांगीचा पोरगा विजय झाला अनुज जाधव.
आता तुम्ही नावं सांगतोय. आता दिलीप नाना तिथनं मला सांगायला, मी तर काय केलं पाहिजे म्हणून तुम्ही ठरवा मला सांगा.
वांगीचा पोरगा विजय झाला, वांगीचा.
ए पण नाव काय आहे तिचं?
कुठं आहे? आज इथं घेऊन ये का तिकडे मग बाहेर.
आणा आणा एक.
हे तर सारखं नाव पकडा मला जोपर्यंत आहे असं.
छोट्या गटातली आणखी एक चांगली कुस्ती आखाड्यावरती आली. हा, अजिंक्य पवार नागराळे, फराज मुलाने अशी कुस्ती लागत्या. लावा. पंच म्हणून साहिल बलवान तिथे उपस्थित आहेत.
माणिक.
सूर्यकांत पवार पंच म्हणून आखाड्यावरती चला, आपली पंच म्हणून नियुक्त्या. आजच्या कुस्ती मैदानाच्या निमित्तानं संभाजी जाधव कुस्ती संघ.